तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा येथील सरपंच हे आपल्या चारचाकी गाडीने जात असताना त्यांच्यावर चार अज्ञात व्यक्तीने मोटरसायकलवर येऊन दोन्ही बाजूनी अंडे दगड मारून तसेच गाडीचे काच फोडून सरपंच यांच्या मित्राच्या अंगावरती पेट्रोलने भरलेले पाकिट फेकून मारून अज्ञात मारेकरी फरार झाले. या प्रकरणी चार जणांविरुद्ध तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा येथील सरपंच हे दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास होनाळी होनाळा ते जवळगा मेसाई रोडवर होनाळ्या गावाच्या ओढ्याच्या पुढे होनाळा शिवारात हे सरपंच व त्यांचे मित्र प्रवीण इंगळे हे दोघेजण होनाळा ते जवळगा मेसाई रोडने त्यांची कार एम एच क्रमांक बारा टी सत्याहत्तर नव्वद या सुझुकी एस क्रॉस मध्ये बसून जात असताना दोन नेमप्लेट नसलेल्या मोटरसायकलवर वरील तोंड झाकलेल्या चार अज्ञात व्यक्तीने मिळून सरपंच गाडीवर दोन्ही बाजूनी अंडे दगड मारून काच फोडून गाडीमध्ये सरपंच व त्यांच्या मित्राच्या अंगावरती पेट्रोल भरलेले पाकिटे फेकून मारले. अशा प्रकारची फिर्याद नामदेव बालिश निकम वय अडोतीस वर्ष राहणार मेसाई जवळगा यांनी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस नुसार भारतीय न्याय संहिते संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे दहा तीनशे चोवीस ऑब्लिक सहा एकशे अठरा ऑब्लिक एक एकशे सव्वीस ऑब्लिक दोन तीनशे बावन्न ऑब्लिक तीन पाच नुसार गुन्हा दाखल झाला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भालेराव हे करत आहेत. तर घटनास्थळी तातडीने उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश देशमुख, पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालेराव हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. आरोपीचा शोध सुरू आहे. म मराठी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज, तुळजापूर.
अं, मी रात्री तुळजापूरहून इकडं जवळगाला येत असताना अचानकपणे दोन टू व्हीलर आल्या, एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं. दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या. आणि ज्यावेळेस हॉर्न वाजवत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली. जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, अं, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच अं, पेट्रोलचे म- हे मारले, अं, फुगे फुगे मारून मग थो आम्ही फास्ट निघालो पुढं. पुढं निघता असताना मग अंडे फेकून मारले. अंडे फेकून मारल्यानंतर पुढचं मला काहीच दिसेना. मग माझी परत गाडी स्लो झाली. नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण अं, म, गाडीला दगड मारले, असं केलेलं आहे.
तुमचं संशय कोणावर आहे नेमकं काय?
संशय आता कुणावर म्हणून घ्यायचा? जर असं जर चालत असेल तर काय व्हायचं महाराष्ट्राचं,
मध्ये पवनचक्कीचा एक विषय होता तुमच्या गावात, तर त्याच्या संदर्भात काय तुम्हाला संशय येते का त्यांच्यावर?
कसं करायचं? त्याच्या संदर्भात मी पहिल्यांदा बाईट दिली तर त्याच्यामुळं तर असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे की असं वाटतंय मला.
मग रात्री एस पी साहेब आलते का? कारवाई काय, आरोपी पिरोपी काय?
केलं केलं आरोपी नाही कोणी, पण कारवाई वगैरे केली, त्याची पोच वगैरे मी सगळे घेऊन आलेलो आहे.
तुम्हाला का पोलीस संरक्षण पे पाहिजे का काय?
आता दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. असं जर घडत असेल तर मग अं, कसं काय करणार, कसं फिरणार आणि ज जनतेची कामं कशी करणार? ॲक्च्युली लाईटचं काम बघायला गेलो तुम्ही, गावात दिवसभर लाईट नव्हती. आमच्या गावात शेळ्या चोरीला गेल्या म्हणून मी लाईटीचं काम बघायला गेलतो. लाईटीचं काम बघून येतानाही माझ्यावर हमला झाला.